संपादक संतोष सिंग चव्हाण आज येरवडा या परिसरात आलेलो आहे. ताईंचा मोठ्या प्रमाणात वाढदिवस साजरा केलेला आहे. तर सर्व एकत्र कुटुंब येऊन आणि खरोखरच ताईंना शुभेच्छा देत आहे. आम्ही आमच्या टीमच्या वतीने देखील आलेलो आहे. तर ताईंचे विचार आणि ताईंचे जे काय असेल ते जाणून घेऊया प्रत्यक्ष.
नमस्कार, मी महादेव जीवराज जाधव, पुणे महानगरपालिका पुणे ब्रँड अँबॅसिडर, पोलीस दक्षता महासंघाचा सल्लागार आणि हा जो माझा जो परिवार आहे, कार्याचा परिवार आहे, त्यांचं कार्य स्तुत आहे. इथं प्रत्येक नारी सगळ्यात जगात भारी. सर्वात माझी लेक मानस मुलगी रेहाना सारवान हिचा वाढदिवस साजरा केला. त्या योग्यतेचे आहे. तिचं कार्य अत्यंत मोलाचं आहे. हे एक जगाला आरसा दाखवण्यासारखं आहे. या येरवडा भागामध्ये ही ज्या मुली जी पाहिल्यात ना, साध्या नाही त्या. मा रमाई, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, झाशीची राणी जिजाऊ यांच्या लेकी शोभल्या जातात. त्यांचं कार्य प्रबळ आहे. म्हणून आज मी महादेव जीवराज जाधव आज रेहानाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तिचं पुढील कार्य असंच कार्य करत राहावं. धन्यवाद.
प्रथमतः आपल्या ताई काय बोलणार आहे, दोन शब्द.
मी सौ नीता गागडे, महाराष्ट्र लोकाधिकार संघटना पुणे शहर अध्यक्ष. आधी मी माझी मैत्रीण रेहाना सारवान हिला काल ईद झाली, त्या ईदच्या तिला खूप खूप शुभेच्छा आमच्या सर्वांच्या वतीने देते. तसेच आज तिचा 1 एप्रिल वाढदिवस आहे आणि तिच्या वाढदिवसाबद्दल आम्ही सर्व इथं मित्र मैत्रिणी, काका मामा सगळे जमलेले आहोत आणि सगळ्यांकडून तिला तिच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. एक सुंदरसं व्यक्तिमत्व, प्रामाणिक, एकनिष्ठ राहणारी, कोणताही भेदभाव न करणारी, सर्वांबरोबर मिळून मिसळून काम करणारी अशी एकमेव अशी हस्ती म्हणजे रेहाना सारवान. एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून एकनिष्ठेने काम करणारी असं व्यक्तिमत्व आहे हिचं आणि तिला आज तिच्या वाढदिवसाबद्दल पुन्हा एकदा खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.